शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, मागेल त्याला solar पंप योजनेअंतर्गत अ, अ, अतिशय मोजक्या प्रमाणातच अ, कंपनीचा कोटा येत आहे, हजार दोन हजार, आणि जोपर्यंत कोटा येतोय तोपर्यंत लगेच संपतोय. आता बऱ्याचदा काय होतं, भरपूर शेतकऱ्यांना कोटा आलेला आणि गेलेला देखील समजत नाही. तर खास तुमच्यासाठी आज सांगतो मित्रांनो की दुपारनंतर अशा भरपूर साऱ्या जे कंपन्या आहेत, ब्रँड आहेत जुन्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्याची मागणी असते की आम्हाला ही कंपनी पाहिजे, ती कंपनी पाहिजे, ती कंपनी येणार आहेत. अ, तुम्ही देखील दुपारनंतर कंटिन्यू चेक करत राहा, तासाला दोन तासाला. तुम्हाला देखील अ, तुमच्या म्हणण्यानुसार जी भरपूर शेतकरी मागणी आहे की ती कंपनी आज येणार आहे मित्रांनो. मागच्या वेळेस काय झालं, टाटाची आलती, शक्तीची आलती, ओसवालची आलती, जे केची आलती, जैनची आलती. आता भरपूर साऱ्या शेतकरी कंपनी, हे कंपन्या कधी येणार आहेत, रुटीन कधी येणार आहे, यांचे नवीन नवीन यामध्ये कधी ॲड होणार. तर मित्रांनो यांचा कोटा येतोय हजार ते दोन हजार येतोय. तुम्हाला तुम्ही लॉग इन करूच तर किंवा तुम्हाला माहिती होतं तर हा कोटा पूर्ण होऊन जाते, कारण की भरपूर साऱ्या शेतकऱ्याचा सध्या अ, कोटा येतोय कधी हे दिवसभर चेक करत राहतात. तर आज दुपारनंतर नवीन कोटा ॲड होणार आहे, तर त्यामुळे तुम्ही दुपारनंतर नक्कीच चेक करा. जर तुम्हाला एखाद्या कंपनीच्या मार्फत जर कॉल आला की आमची कंपनी निवडा, एकच कंपनी आहे यामध्ये, तर तुम्ही स्वतःहून लॉग इन करून चेक करा की तुम्हाला पाहिजेची कंपनी आहे का. तुम्ही जर अ, तुम्हाला फोन आला आणि तुम्ही म्हणला की एकच कंपनी आहे, तर तुम्ही जर काय आता गडबडीमध्ये शेतकरी लगेच ओ टी पी देऊन कंपनी निवडून टाकता, तर तुम्हाला तुम्ही लॉग इन करून चेक करणं फार गरजेचं आहे. कारण की तुम्हाला अ, पाहिजेची कंपनी जर आली असेल तर, परंतु कंपनीच्या दुसऱ्या कंपनीचा तुम्हाला कॉल आला असेल तर त्याच्यामार्फत तुम्ही निवडू शकता. परंतु तुम्ही स्वतःहून चेक करत राहिला तर नक्कीच तुम्हाला चांगली कंपनी भेटेल. तर मित्रांनो आज दुपारनंतर मागेल त्याला solar पंप योजनेअंतर्गत नवीन कंपनीचं कोटा येणार आहेत. कोटा फार कमी असणार आहे, हजार ते दोन हजार पंपाचा असणार आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना जुन्या कंपन्या, ब्रँड कंपन्या अ, घ्यायच्या आहेत, निवडायच्या आहे, अशा शेतकऱ्यांनी दुपारनं कंटिन्यू चेक करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही अ, तुमच्या लक्षात नाही आलं, जर तुम्हाला जर कॉल आला तर तुम्ही डायरेक्टली डायरेक्टली लॉग इन करून चेक करू शकता की कुठल्या कुठल्या कंपन्या आल्या आहेत. परंतु चेक करणं फार गरजेचं आहे, कारण की मित्रांनो वेंडर लिस्टचं ऑप्शन काय काय शेतकऱ्यांना आता महिना झाला, दोन महिने झाला आलेलं आहे, परंतु त्यांना कोटा कधी येतो आणि कोटा कधी संपतोय हे कळत नाही. जेवढं तुम्ही लवकर कंपनी निवडताल तेवढं लवकर तुम्हाला मटेरियल भेटणार आहे, वर्कआउट निघणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मागेल त्याला solar पंप योजनेअंतर्गत अ, अतिशय महत्त्वाची माहिती होती. तर माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या इतर शेतकऱ्यासोबत शेअर करा. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.